ज्या वेळेला आम्ही त्या घरामध्ये एंट्री केली ना, त्यावेळेला ना आम्हाला असं एक नकारात्मक शक्ती वाटत होती. मिसेस माझी एकटीच घरी असायची आणि त्यावेळेला चार महिने होती प्रेग्नंट.
हं.
ते रात्री अशी अशी ती झोपायची ना, तर तिचे कोण केस वडायचं किंवा तिला असं लाथ मारायचं तिच्या पाठीवर किंवा ती अशी झोपलेली असेल तर तिला उलटं करायचं.
हं. अच्छा.
एकदा तर ती म्हणते मी सोफ्यावर झोपली होती, त्या सोफ्यावरून खाली पाडलं तिला.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या शोवरती पुन्हा एकदा Dipak रुमडे दादा आलेले आहेत. तुम्ही जर मागचा भाग बघितला असेल दादांचा, त्यामध्ये दादांनी कोकणातले horror किस्से सांगितले होते. आज दादांकडे आणखी काही भूतांचे किस्से आहेत जे आपण ऐकणार आहोत. तर कुठेच वेळ न घालवता आपण सुरू करूया दादांच्या आजच्या किस्स्यांकडे.
नमस्कार. अ, आता मागचे काही तुम्ही अनुभव, मागचा जो व्हिडिओ माझा तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळे माझे जे घडलेले आहेत किंवा जे झालेले आहेत अनुभव माझ्या बाबतीत ते मी तुम्हाला सांगितले.
हं. हो.
आणि मी शपथ सांगतो, मी ज्या गोष्टी सांगतोय त्या मी खोटं नाही बोलत आहे, जे आहे माझ्या मनापासून सांगतोय, स्वामींची शपथ घेऊन सांगतो.
बरोबर. हं, हं.
कुठे मी तुम्हाला काही फॉल्टी किंवा काही चुकीच्या इन्फॉर्मेशन किंवा कोणाच्या मनदुखतीनं अशी काहीच नाही आहे. जे माझ्या बाबतीत जे घडलेले आहेत त्याच गोष्टी मी सांगतोय. मी माझ्या मनाने काही गोष्टी समजावून सांगत नाही आहे.
हं.
आता मगाशी आपलं जसं बोलणं झालं, आता मी आणि माझ्या लाईफमध्ये जो प्रसंग घडला होता तो प्रसंग अजून मी आणि माझ्या मिसेसनी कोणाला शेअर केला नव्हता.
हं.
तो आज मी तुमच्या चॅनलमार्फत मी शेअर करतोय.
ओके.
जस्ट आत्ताच माझ्या मिसेसचा मला फोन आला आणि त्यांनी मला मुद्दामून सांगितलं की तो प्रसंग तुमच्यापर्यंत सांगा, म्हणजे लोकांपर्यंत तो प्रसंग पोचू द्या, की म्हणजे कुठल्या प्रसंगामध्ये जरी असेल तरी माणसाने कसं राहावं आणि खंबीर राहावं आणि काही गोष्टींपासून कसं वागता येईल आणि कसे त्या गोष्टी लांब ठेवता येतील, त्या गोष्टीचा अनुभव मी सांगतो.
हं. ओके.
प्रसंग होता दोन हजार वीसचा, लॉकडाऊन नंतरचा. वीसमध्ये माझं मॅरेज झालं होतं. एकवीस ऑगस्टला दोन हजार एकवीसमध्ये आम्ही डोंबिवलीत स्थायिक झालो. त्याच्यानंतर आम्ही म्हणजे कसं होतं की आमचे मिसेसचे भाऊ, दोन्ही भाऊ, ते आता कल्याणलाच राहतो. एक भाऊ एक भाऊ घाटकोपरला राहतात.
ओके.
त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, मदत केली. आई-वडिलांचा पण सपोर्ट होता, भावाचा पण, सगळ्यांचा, फॅमिली सगळ्यांनी मला सहकार्य केलं.
हं, हं.
सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की आपण एखादी, मी तुम्हाला हा व्हिडिओ का सांगतोय समजून घ्या, म्हणजे एवढं मी तुम्हाला ब्रीफ करायचं कारण काय आहे की आपण एखादी गोष्ट किंवा वस्तू ही लगेच का घेऊ नये किंवा विचार करून का घ्यावी, किंवा वस्तूमध्ये दोष काय असू शकतो ह्याचा जिवंत अनुभव मी तुम्हाला आज सांगणार आहे.
हं. ओके.
म्हणजे आपण एखादी म्हणतो म्हणतो ना की आपल्याला वास्तुशांती करायला पाहिजे, आपण जी वास्तू घेतोय ती वास्तू आपल्याला हे फल फलते आहे की नाही, किंवा आपल्यामध्ये ती वास्तू तथास्तू म्हणते आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी ह्या अनुभवाने तुम्हाला समजतील.
हं, हं.
काय झालं की दोन हजार एकवीसमध्ये आम्ही त्या घरामध्ये राहायला गेलो. सडनली खूप घरं डोंबिवलीत बघितली. पण त्यावेळेला कसं होतं, बजेटच्या हिशोबाने आम्हाला तेवढं हे हे होत नव्हतं भाडं, तेवढं रेंट.
हं, हं.
तर तिथे भाडं आमचं एक सहा हजार रुपये भाडं होतं. वन आर केचा रूम होता, रूम मोठा होता.
हं.
तर मिसेस बोलल्या ठीक आहे, सध्या तर आपण ॲडजस्ट करू. त्या घरात आम्ही राहायला गेलो, सुरुवात झाली. पण ते ज्या वेळेला आम्ही त्या घरामध्ये एंट्री केली ना, त्यावेळेला ना आम्हाला असं एक नकारात्मक शक्ती वाटत होती. म्हणजे मी नॉर्मली कामाच्या निमित्त बाहेर निघून जायचो, पक्षाचं काम असेल किंवा ऑफिसचं माझं काही काम असेल, त्यामुळे मी बाहेर शिवसेनेचं पण काम करायचो आणि ऑफिस पण सांभाळायचो, म्हणजे दोन्ही कामं करायचो मी.
हं.
माझं भो बहुतांक काल म्हणजे माझ्या राजकारणातच असायचं आणि कामाच्या निमित्त मी इलेक्शन्स असतील काय असतील त्याच्यामध्ये बिझी असायचो. मिसेस माझी एकटीच घरी असायची आणि त्यावेळेला ती कशी होती, चार पाच महिन्याची प्रेग्नंट होती, चार महिने होती प्रेग्नंट.
हं.
म्हणजे रात्री अशी, अशी ती झोपायची ना, तर तिचे कोण केस वडायचं किंवा तिला असं लात मारायचं तिच्या पाठीवर, किंवा ती अशी झोपलेली असेल तर तिला उलटं करायचं.
हं. अच्छा.
एकदा तर ती म्हणते मी सोफ्यावर झोपली होती, त्या सोफ्यावरून खाली पाडलं तिला, वडलं बोलते, किंवा केस वडायची, म्हणजे किचनमधली भांडी धाडधाड धाडधाड खाली पडायची, लक्षात घ्या.
हं, हं. ओके.
किंवा किचनचा गॅस चालू राहायचा अचानकसं.
हं, हं.
नंतर मग अचानक कधी अ, पाण्याची बाटली खाली पडायची किंवा बाहेर असे छन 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 आवाज यायचा. पण मला कधीच अनु अनुभव आला नाही, मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, मला कधीच अनुभव आला नाही.
ओके. हं.
मी तिला उलट बोलायचं, अरे हाड तुला काहीतरी उगाच काहीतरी तुला भास होत आहे, कोणतरी झोपेत तुझं हे, ऑब्व्हियसली आपण असंच बोलणार ना, रात्रीचे सक दुपारचे कोण येणार तुझे.
बरोबर. हं.
पण अ, जेव्हा सिनारो काय झालं, जेव्हा ती म्हणजे बोलतात ना प्रेग्नेंट होती ना, ज्यावेळेला म्हणजे सोनोग्राफी झाली, पाचवा महिना काय सहावा महिना लागला, सोनोग्राफी झाली, डॉक्टर विक्टर सगळे व्यवस्थित होते, म्हणजे सगळं सांगितलं वे व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, ठीक आहे.
हं.
मग आम्ही मी बोललो आता काही इश्यू नाही आहे. आणि दुस मला असं वाटतं ना, अमावस्येची रात्र होती त्या दिवशी, I think So अमावस्येची रात्र होती, मिसेस मला पण माहिती आहे.
okay.
रात्री तिला ना रात्री साडेबारा वाजता तिला लेबर पेनिंग व्हायला लागलं. पण आम्हाला कसं दोघांना पण अनुभव नाही. मी तिला बोललो नाही बोल, मला बे बेअर नाही होत आहे, मला हे करा.
हं.
मग मी तिला रात्री कसं कसं म्हणजे माझ्या बाईक होती त्यावेळेला, त्या बाईकवर बसवून तिला मी तसं नेलं, त्या डॉक्टरकडे नेलं.
हं, हं, हं. अच्छा, हां.
सगळे हॉस्पिटलमध्ये सगळे जे डॉक्टर होते सगळे झोपले होते. मग त्या लेडीजनी एक डॉ गोळी दिली, रात्रभर ती तळमळत राहिली.
हं. हं, हं.
सकाळी तिला उचललं, मी हॉस्पिटलला घेऊन गेलो, डॉक्टरनी चेक केलं, परत सोनोग्राफी केली, नाही सगळं ठीक आहे. डॉक्टरने औषध दिलं, तरी पण तिच्या मग सासूबाईंचा मला फोन आला, कारण हिला पेन व्हायला लागलं, हिने फोन केला की मग तिने मला फोन केला सासूबाईंनी की तुम्ही एक काम करा, तिला इथे घेऊन या. कुठे?
कांदिवलीला. मग तिला मी तसंच नेऊन कांदिवलीला सोडलं. मग तिकडे तिने रात्री तरी पण तिला डॉक्टरांकडे दाखवलं तिने, म्हणजे घरीच होती ती. तिच्यानंतर आम तिची जी बहीण होती, म्हणजे माझी मेवणी मेवणी आणि तिची वहिनी दोघींनी मिळून तिला परत हॉस्पिटलमध्ये नेलं.
ओके.
तिथे हॉस्पिटलला नेलं, तिथे तिची सोनोग्राफी करायला सांगितली. सोनोग्राफी सोनोग्राफी सेंटरला सोनोग्राफी सेंटरला सांगितलं की मूल वाचणार नाही,
हं, हं.
आईला आपण हे करू. ताबडतोब त्यांनी बी एम सीमध्ये नेलं. बी एम सीमध्ये नेता नेता त्या डॉक्टर होत्या एक, तर ती बाई एकदम बायकोला पण टॉर्चर, तुम्ही मुद्दामून मुलाला मारलं मारल्या, म्हणजे मूल गेलंच होतं असं समजा, मूल गेलंच होतं.
हं, हं.
तर ती मुद्दामून टॉर्चर करत होती. खूप टॉर्चर केलं बायकोला माझ्या, खूप टॉर्चर केलं, बहिणीला टॉर्चर केलं, बहीण व मेवणीला टॉर्चर केलं.
अच्छा.
तुम्हीच मारलात, हे केलात, हे केलात, खरं सांगा कोणी मारलं मुलाला. ऑब्व्हियसली बघा, जिवंत कोण असं निर्जीव मुलाला मारलं तर कोणी काय गप्प बसणार आहे का?
हं, हं.
मग शेवटी मग मी आलो, मी बोललो बघा जे झालं ते झालं, आता मला सांगा ह्याच्यामध्ये आईला धोका आहे का? मूल काय परत पण होऊ शकतं, पण लक्षात घ्या वेळ होती ती.
हं.
त्याच्यानंतर मग तिची मी सांगून त्यांना नॉर्मल डिलिव्हरी केली.
हं.
मूल मला दाखवलं, मुलगी होती सहा वर्षाची, असेल सहा वर्षा सहा महिन्यामध्ये तिची डिलिव्हरी झाली, सहा महिन्याची असताना.
हं.
पण ते काय असतं बघा, एक बाईचं दुःख आहे, एखाद्याचं मूल जाताना पुरुषापेक्षा बाईला जास्त त्रास होतो. म्हणजे ती माझी मिसेस आहे ना, तीन महिने चार महिने जाम डिप्रेशनमध्ये होती आणि मला तेव्हा पण ती सांगायची.
हं.
आता ती असती तर तिने तिने बेटर तुम्हाला एक्झाम केलं असतं सगळं, पण तिने हे पण सांगितलं की मी त्यावेळेला तुम्हाला सांगत होते, पण बोलतात ना अदृश्य शक्ती असते, ती दिसत नाही, म्हणून बोलतात ना वास्तुदोष.
हं.
आता काय झालं असतं, त्या वास्तूमध्ये जास्त वेळ आम्ही राहिलो असतो ना, तर कोणाचा नाही कोणाचा अजून बळी गेला असता तिने.
हं.
त्यानंतर तरी पण मी बोललो, तरी पण आम्ही दोन महिने राहिलो मी, कारण मिसेस तेव्हा माझी गोरेगावला इथे कांदिवलीला राहायला होती, मी एकटाच राहायचो.
ओके.
पण मला कधीच भास नाही झाला, मला कधीच भास नाही झाला, मला कधीच कोणी त्रास नाही दिला किंवा मला जशी ती सांगत होती मी एकटा झोपायचो अरे लिटरली रात्रीचा.
हं.
पण एक दिवशी काय झालं, मी समोरच्याला चॅलेंज केलं मिसेसच्या समोरच, की जो कोण असेल ना त्यांनी मला एकदा दाखवावं तू कोण आहेस ते,
ओके. हं, हं. समोरून मला दिसावं.
समोरून दिसावं किंवा मला दाखव की तू कोण आहेस.
हं, हं.
अक्षरशः काटा आला आता अंगावर सांगितलं, जे बघित जे दाखवलं तिने त्यांनी समोरच्यानी.
हं.
मी दोघांनी तो रूम सोडायचा डिसिजन घेतला. रूम मालकाचं पण अकरा महिन्याचं ॲग्रीमेंट होतं, मला वाटतं मी नऊ महिन्यातच ॲग्रीमेंट खाली केलं आणि ताबडतोब मी दोन दुसरा रूम घेऊन एक आमचा मित्र आहेत मयूर म्हात्रे, त्यांच्याकडे गेलो.
हं, हं. अच्छा. हं.
त्यांनी त्याचा रूम होता फ्लॅट, तो फ्लॅट मला दिला राहायला. तुम्ही विचार करा, आम्ही सगळं सामान सकाळी शिफ्ट केलं आणि एक सामान म्हणजे आम्हाला त्यांनी काय सांगितलं ओनरनी की तुम्ही आम्हाला सगळा रूम साफ करून द्यायचा.
आम्हाला काय बुद्धी दुर्बुद्धी सुचली असेल आणि तुम्हाला मी काय बोललो, कोण असेल ते मला दाखवा, मला बघायचंच आहे कोण आहे.
हं.
चॅलेंज केलं ना मी त्याला, कोण आहे ते मला एकदा तू दाखवच.
हं, हं.
तर मिसेस आणि मी काय केलं, एक साधारणतः दहा वाजता जेवण-बिवण बोललं, जाऊन त्याचं रूम-बिम साफ करूया, लॉक करून त्याची चावी त्या ओन ब्रोकरच्या हातात द्यायची. त्याला पण, कारण तो पण थोडा नाराज झाला होता.
हं.
कारण तो पण मला पैसे पण काय अर्धे-अर्धेच दिले होते रेंटचे, म्हणजे डिपॉझिटचे.
अच्छा. हं, हं.
तर लॉक केला रूम आणि बाहेर आलो आम्ही. परत गेलो आतमध्ये, म्हणजे लॉक करून ना, तर मिसेस बोलली, "नाही आपण ना झाडून-बिडून जाऊया, कारण कोणाचं रूम आपण खाली करतोय ना."
हं, हं, हं.
तर मी बोललो, "अरे मरू दे ना, सोड ना."
हं.
हे बघा लाईटली आपण असंच बोलतो. आपल्याला काय करायचं तो बघून घेईल त्याचा तो.
तेवढं घडलंय म्हटल्यावरती.
हां, ते एवढं कशाला डोकंदुखी कशाला.
हं.
नाही बोलते, "नाही बघ, त्यांनी आपल्याला रूम चांगला दिलाय ना, मग आपण पण साफ."
हं.
मग ही बाई गेली, धुवायला लागली लादी-बिदी करेपर्यंत बारा वाजले.
हं.
बारा वाजले आणि साडेबारा एक वाजला. एक वाजला बरोबर. एक वाजला आम्ही सगळं रूम-बिम साफ केला. छन, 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 छन धावतीये. ह्या घरात आमच्या आमच्या पाठून, म्हणजे जिथे-जिथे पूर्ण घरभर धावते ती व्यक्ती, अदृश्य शक्ती बोलतात ना.
घरात?
आणि मला ती मिसेस जी सांगते ना, मला बोलली, "बघा, हे बघा, हे आवाज येतायत.
ओके. तेव्हा तुम्हाला फर्स्ट टाईम ऐकायला आलंय.
दिसलं?" हां.
ओके.
मला बोलली, "तुम्हाला मी बोलतेय छन, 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 छन." म्हणजे तुम्ही समजा कोणतरी पळतंय.
हं, हं.
पण दिसत नव्हतं. आम्ही जसं-जसं आमच्या गोल-गोल, गोल-गोल फिरताय. आम्ही दोन मिनिटं सगळी वस्तू तिकडच्या तिकडे टाकल्या.
हं.
कडी लावली आणि जे बाहेर पळालो, तरी ती व्यक्ती आमच्यापर्यंत छन, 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 छन आमच्या पाठोपाठ चालतेय. मी मिसेसला बोललो, "पाठी बघू नकोस, पुढे चाल."
हं.
गाडी स्टार्ट केली. गाडी स्टार्ट करून जो पण अर्ध्या म्हणजे बोलतात ना निम्म्या एक पाच मिनिटापर्यंत ती व्यक्ती छन, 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 छन पर्यंत येत होती पाठी आमच्या.
तिची काहीतरी वेशी वगैरे असेल, वेशीवर.
हां आणि ती जशी बाउंडरी आम्ही क्रॉस केली ना, तिथून आवाज बंद.
हं. नशीब तुम्ही मागे बघितलं नाही.
आणि नंतर ही गोष्ट तुम्हाला आईशप्पथ सांगतो, तुम्हाला माझी मिसेसला विचारा ही जो त्याने मला काय बोलले माहिती आहे काय? आता कळालं? मी सांगत होतो तुम्हाला नऊ महिन्यापासून की हे घर नाही आहे चांगलं.
हं.
मी ताबडतोब त्या जो व्यक्ती होता त्याला सांगे आणि ते स्वतः ज्या घरात तिकडे राहत होते ना, त्यांची दोन वेळा त्यांची मुलगा गेली होती, मुलं गेली होती.
हं, हं. मी आता त्याच पॉइंटवरती येणार होतो, की
त्याच पॉइंटवर तिथे आणि त्यांनी पण ते रूम बदलून वैतागून त्यांनी रूम बदलून दुसरीकडे राहत होता तो ओनर. तर त्याला मी हे सांगितलं, "बाबा तू तुझ्या घराची शांती कर."
हं, हं.
जेवढे भाडेतरू राहत होते ना, कोणच म्हणजे बोलतात ना तीन महिने चार महिन्याच्या वरती थांबतच नव्हते ते.
टिकत नाही.
आम्हीच फक्त तेवढे पाच सहा नऊ महिने आठ महिने राहिलेलो आहे. आणि विचार करा ना, मी असा असा द हॉलमध्ये आहे, एवढाच हॉल होता.
हं.
हॉलमध्ये आणि त्या हॉलमध्ये फिरते आहे गोल, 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 गोल माझ्या पाठी. छन, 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 छन. बायको बायको किचनमधून धावत आली. बघितलं? परत बायकोच्या मागे गेली. छन, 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 छन. पूर्ण घरभर फिरते ती पोरगी. असेल कोणतरी बाई असेल, पोरगी असेल, कोणी बघितली नाही.
हं, हं.
ओके.
हा इन्सिडेंट खूप म्हणजे म्हणजे व- घरगुती होता आमच्या. हा आम्ही कोणालाच शेअर केला नव्हता. म्हणून मी मिसेसला आधी परमिशन घेतली की बाबा हा सांगू का तुमच्या चॅनलमार्फत, ओके बोलले.
हं. नाही, तुम्ही जर सांगितलं त्याच विषयाला घेऊन मी जरा पुढे सांगतो की मी नेहमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो की इथे आलेले प्रत्येक जे काही जे कोणी गेस्ट असतात ते त्यांचे पर्सनल वैयक्तिक किस्से असतात आणि आम्ही काही रंगवून सांगत नाही. आणि आज दादांनी फारच नाजूक आणि फार पर्सनल गोष्ट शेअर केलेली आहे. दादा, तुम्हाला मनापासून मी हेच सांगेन, तुमची ही जी काही भरभराट चालू आहे ना, स्वामींच्या कृपेने ही अशीच चालू राहू दे.
हो हो हो.
दादा, तुम्ही मागे मला सांगितलं होतं की तुमच्याकडे एक असा किस्सा आहे ज्यामध्ये तुम्हाला साक्षात देवीने, म्हणजे आपल्याच कोकणातल्या आंगणेवाडीच्या देवीचं तुम्हाला दर्शन झालं होतं. तर तो किस्सा नेमका काय होता हे तुम्ही सांगाल आज आपल्या ऑडियन्सला?
हे बघा, सिनारो काय होतं की ॲक्च्युली मी पण मालवणला गेलो होतो त्यावेळेला, म्हणजे माझी फॅमिली असेल त्यांबरोबर.
हं.
तर अ, आम्ही एक साधारणतः कसं देवीचं दर्शन-बिर्शन घेतलं.
हं, हं.
जसं मी मागे एक व्हिडिओ होता ते त्या पुरा पुरातन ब्राह्मणाने आम्हाला सगळं माझं जे घडलेलं आहे ते त्यांनी आम्हाला असं वाटलं हा खोटं बोलतोय म्हणून असं त्या गोष्टीवर.
हो, हो, सांगितलं होतं. हं, हं.
त्यानंतर मग मी देवीचा खूप म्हणजे हे झालो, फॅन झालो. म्हणजे देवीने मला म्हणजे बोलतात ना ते माझ्यासाठी अन्न अ, जीवनी प्राण होती. म्हणजे प्रत्येक अन्न आंगणेवाडीचा जेव्हा महोत्सव असायचा मी देवीच्या दर्शनाला जायचो.
हं.
भले मला तिकीट भेटो नसो, गाडी असो नसो. तर आम्ही काय केलं की रात्री आम्ही आहे ना त्या देवीचं दर्शन घेऊन आम्ही मुंबईला निघणार होतो. म्हणजे एक साधारणतः अडीच तीन वाजता. तर त्यावेळेला कसं होतं, आम्ही फॅमिली मेंबर होतो.
हं.
म्हणजे आमचे भावोजी असतील, बहीण असेल आणि म्हणजे रात्री एक अडीच वाजता निघालो. अडीच वाजता आणि बोलतात ना की एखाद्या गोष्टीचं जेव्हा आपल्याला साक्षात्कार होणार असतो तो कधी पण होतो, लक्षात घ्या.
हं. हं.
आम्ही देवीचं आदल्या दिवशी दर्शन घेतलं मनापासून, देवीकडे प्रार्थना केली की बाबा काही अडीअडचणी काय असतील, काय संकटं असतील तर तू दे, तुझ्या पायाशी ठेव. हे लग्नाच्या अगोदरची गोष्ट सांगतोय, लग्न झालं नव्हतं तेव्हा.
हं, हं. ओके. हं. हं, हं.
मग कसं होतं की आमच्या मिसेसचं पण त्यावेळेला काय कुठे लग्न ठरत नव्हतं, हे नव्हतं, असंच होतं. म्हणजे माझं आई वडील पण खूप डिस्टर्ब व्हायचे. म्हणजे व- हे किती मुलींची स्थळं बघितली, जवळजवळ एकशे चाळीस मुलींना <laughs> बघून झालं.
हं.
त्या सगळ्या गोष्टीच्या मतीमध्ये एक मनामध्ये एक श्रद्धा होती देवीबद्दल की बाबा मला देवीनी खूप दिलं आहे, मला देवी मला देवीचा आनंद आहे की मला मिळेल, जे मिळेल ते चांगलं मिळेल.
बरोबर. हं, हं.
आणि देवीबद्दल माझ्या मनात श्रद्धाच होती, आदरच आहे आणि अजून पण आहे. सांगण्याचा मुद्दा एवढाच होता की आम्ही ब्रह्ममुहूर्त बोलतो ना आपण, जसं सकाळी आपला एक सकाळचा असतो ब्रह्ममुहूर्त, म्हणजे बोलता ना एखादी गोष्ट मनापासून आपण मागतो
हो, हो. हं. हं.
हं.
मला फक्त एवढंच मनामध्ये, मी काल रात्री म्हणजे जेव्हा जेव्हा देवीचं आम्ही दर्शनाला गेलो होतो, तेव्हा माझी एकच इच्छा होती की आई तुझं मला मनापासून दर्शन व्हावं.
हं.
आता आईचं मनापासून दर्शन व्हावं हे आईने ॲक्सेप्ट पण केलं.
हं.
हे कुठे मंदिरात बोललो होतो.
ओके.
आणि अडीच वाजता आम्ही गाडी काढली आणि निघालो मुंबईसाठी.
हं.
आम्ही निघालो आचऱ्यातनं, पुढे पुढे गेलो आणि पुढे काय झालं, एक टर्निंग होता असा हनुमान मंदिराच्या अगोदर, जे आता आचऱ्यातले असेल त्यांना सगळं माहिती असेल जी गोष्टी.
हं, हं.
ते हनुमान मंदिर असं खाली असं असं चढण उतरण आहे, त्याच्या अगोदर हनुमान मंदिर आहे आणि त्याच्या दोन तीन मिनिटं अगोदर ना एक देवीचं आहे, पुरसाई देवीचं मंदिर आहे. पुरसाई देवी तिथे पुरसाई आणि पावनाई देवीचं मंदिर आहे.
ओके. हं, हं.
त्या मंदिराच्या पाठी एक एक अशी व्यक्ती उभी होती ना, अशी हात हात वरती करून, डोळ्याला भस असं ब्लॅक असं डोक्यावर असं हे होतं, भस्म, ब्लॅक कलरचं भस्म लावलं होतं.
हं.
अ, केसं अशी सोडलेली होती, हिरव्या कलरची साडी जोडी आणि चेहऱ्यावर एकदम हसर हसवमुख, हातामध्ये असं त्रिशूल घेऊन उभी होती.
तेज. हं.
हात असा वरती, हात एका हातात त्रिशूल असं. मी आधी असं मी पुढेच बसलो होतो, भाऊजी आमची गाडी चालवत होते. मी असं असं बोललो, असं मी बोललो माझ्या डोळ्यांना असं का होत आहे?
हं, हं.
भाऊजींनी पण बघितली ती गोष्ट, मी एकट्याने नाही बघितली हा, माझ्या भाऊजींनी पण बघितली.
ओके, ओके.
वायपर असा फिरवला वायपर.
हं, हं, हं.
मी बोललो बहिणीला, बोललो अगं कोणतरी, आम्ही हे बघा अशी चाललोय, गाडी अशी चालली आणि लेफ्ट साईडला उभी होती ती, ह्या बाजूला, ह्या बाजूला म्हणजे भाऊजींच्या ह्या बाजूला आणि माझ्या इकडे समोर.
अच्छा. हं, हं, हं. <unintelligible>
तर मी अशी देवी हसते, स्माईल करते. गाडी पुढे गेली तरी म्हणजे देवी कॉर्नरलाच हसते मला. तिने पण बघितली बहिणीने, ती तिच्या आईने बघितली, वडिलांनी पण बघितली भाऊजींची, म्हणजे माझे हे भाऊजींचे वडील आणि त्यांचा जो पुतण्या होता तो पण होता त्या गाडीत.
हं. हं, हं.
तरी मग भाऊजी काचेतनं वाकून वाकून तरी ते आमच्याकडेच बघते.
हं.
म्हणजे सांगण्याचं उद्दिष्ट काय आहे की जर एखादी गोष्ट आपण म्हणा, मी काल रात्री काय ठरवले होतं संध्याकाळी जेव्हा मंदिरात, की देवी आई तुझं मला दर्शन दे, आणि ती मनोकामना पूर्ण झाली.
हं.
आता लोक म्हणतील की ह्यालाच कशी दिसली आणि हाच काय एवढा मोठा ब्रह्ममुहूर्त माणूस आहे. लक्षात आलं ना? लोकांचे कमेंट येणार, तुम्हाला विचारणार की बाबा ह्यालाच कसे दिसले, आम्हाला का नाही दिसत? त्याच्यासाठी मनामध्ये श्रद्धा असावी. एखादी गोष्ट मनापासून जर आपण मागतो ना, ती गोष्ट यथाकानी पूर्ण होतेच.
दादा मी तुम्हाला खरं सांगतो, आज तुमच्यामुळे आम्हाला सुद्धा देवीचं दर्शन झालंय. तुम्ही जे वर्णन केलं देवीचं, मला अक्षरशः डोळ्यात असं एकदम असे पाणावलेत खरं तर. आणि तुमच्यामुळे आपल्या ऑडियन्सला सुद्धा देवीचं दर्शन झालेलं असेल. आणि खरंच तुम्ही सांगता अगदी खरं सांगता तुम्ही, की मनात श्रद्धा असली की देव दर्शन देतोच देतो.
आणि तुमचे किस्से पण फार असे असं कोणाला वाटणारच नाही की खोटे आहेत किंवा रंगवलेले आहेत.
प्रत्येक गोष्टी साहेब बघा, प्रत्येक गोष्ट सांगतो, प्रत्येक गोष्ट जी बोलतोय ना शन अँड श मी खरी बोलतोय. तुमच्या फ्रॉड चॅनलद्वारे मला एवढंच मेसेज द्यायचा आहे की मनापासून जर तुम्ही बघा, जसं भूतप्रेत आहेत ना तशी देव पण आहेत.
podcast. हं.
आता मी तो पण विषय घेतो.
हं. हं.
मगाशी मी काय बोललो, देव आहेत तशी भूत आहेत.
हो.
आता बोलतील हे व्हिडिओ पाहून, अरे अंगणवाडीची देवी ह्याला दिसली, कशी दिसली. देवी कुठलीच असते, अवतार एकच असतो ना देवीचा.
हो, हो.
आता मला ते दिसलं हे मी भाग्यवान समजतो माझ्यासाठी.
हं.
आणि तुम्हाला पण उद्या तुम्ही पण त्या विचार अजून लोकांना दिसली असेल, कोणी आले, कोणी समोर आले, कोणी नाही आले.
हं.
ज्यांना दिसले आता उद्या चॅनलद्वारे मला पण ट्रोल करतील, अरे हा तर पॉलिटिक्सवाला आहे, ह्याला कुठले देवी दिसणार, हा कुठल्या दुनियादारी करतोय.
हं.
शेवटी मनामध्ये श्रद्धा आहे ना साहेब.
हं.
पाप असतं तर देवी दुश्मन पण, आता राक्षस पण दिसला मला, पण त्याच्या मागे माझ्यावर काय हात झाला का?
तुम्हाला एक योगायोग सांगतो मी. मी कालच आपल्या चॅनलची एक कमेंट वाचली. त्यावर त्याने आपल्या चॅनलची तारीफ केली आणि शे शेवटी एक त्याची लाईन होती. तो सांगतोय की अशा पण लोकांना बोलवा ज्यांना देवाचा अनुभव आला, ज्यांनी देवीला अ, पाहिलंय वगैरे, ज्यांना दर्शन झालेलं आहे. आणि योगायोग बघा, काल मी कमेंट वाचली आणि आज तुम्ही आलात.
अहो तेच असतं ना साहेब, मी तुम्हाला काय बोललो, जर एखाद्याचा योगायोग जुळतो.
हं.
आज बघा मी एवढ्या दिवस तुम्ही मला कॉल करताय, मला पण माझ्या कामामुळे पॉलिटिक्सच्या लेवलमुळे धावपळ असते, मीटिंग असते, एवढंच.
हं. हं. अरे thank you so much तुम्ही आपल्या शोवरती आलात आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की तुम्ही प्लीज पुन्हा एकदा आपल्या शोवरती या आणि तुमचे जे काही रंजक किस्से आहेत ते आम्हाला सांगा आणि खूप ऐकायला मजा वाटते आम्हाला सुद्धा.
धन्यवाद. हो नक्की. हो
तुम्हाला कमेंट्सवर तर कळणारच आहे. जसे दादा आपल्या शोवरती आला तसं तुम्हाला आपल्या शोवरती यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपल्या चॅनलची गुगल फॉर्मची लिंक मिळेल. तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवर यायची संधी मिळेल आणि तुमचे जे काही रंजक किस्से असतील ते तुम्हाला आपल्यापर्यंत आपल्या माध्यमातून इतर इतरांपर्यंत पोहोचवता येईल.
डेफिनेटली.
धन्यवाद.